नमस्कार मित्रांनो, मी विकास कदम आपले सहर्ष स्वागत करत आहे. kadamancha vikas kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. आणि आज पुन्हा एकदा खूप दिवसानंतर भटकंतीला चाललो आहे, म्हणजे picnic आहे. आणि आयुष्य हे चार घडीचा खेळ आहे आणि मित्रांसमवेत घालवावा. मित्र वेळोवेळी प्रसंगी उपयोगाला येतात आणि त्या मित्रांसमवेत आनंदाचे क्षण, दुःखाचे क्षण घालवायचे घालवायचे असतात. आणि त्याप्रमाणे आम्ही आज अ, हे मित्रांबरोबर एन्जॉय करत चाललो आहे. आपल्या समवेत आहेत सुधीर गडची, अ, संदीप, सुशील आलाय, अ, जयू, शिरीष आपला रील ॲक्टर आणि अजून काही मित्र आहेत. एक गाडी पुढे गेलेली आहे आणि अजून काही मित्र आपल्याला आप- आम्हाला त्यांना पिकअप करायचं आहे. उदाहरणार्थ प्रशांत आहे, शिवाजी देसाई आहे आणि अजून मला वाटतं जितू आहे I think. असे आम्ही एवढे लोक ह्या प्रवासाला निघणार आहोत. दोन एक पूर्ण चोवीस तासाचा प्र एन्जॉय करायचे आहे आपल्याला. फुल धमाल येणार आहे आणि फुल एन्जॉय करायचे आहे. आता आम्ही चाललोय, कोणता resort आहे रे भाई? गारवा. हां, गारवा ॲग्रो ॲग्रो गारवा ॲग्रो dahanu ला आहे. म्हणजे आमचा आता मरोळ पाईपलाईन ते dahanu पर्यंतचा प्रवास आहे. तर आता प्रवासात एन्जॉय करायचे, तसाच तिकडे जाऊन चोवीस तास आपल्याला एन्जॉय करायचे आहे. पाचचं चेक इन आहे, पाहूया ट्रॅफिक नाही मिळायचं आम्ही तोपर्यंत पोहोचू. आणि प्रवासामध्ये काय काय घडेल, त्यानंतर तिकडे गेल्यानंतर अजून खूप काय घडेल. आपल्याकडे एक फुल म्हणजे एक एक नमुने आहेत आणि मित्र बोला चांडाल चौकडी आमची आणि फुल धमाल येणार आहे. मित्रांनो पाहत राहा. आता dahanu पर्यंतचा प्रवास आणि नंतरचा आपला अं, गारवा ॲग्रोचा आमचा हा picnicचा कार्यक्रम. Let's go. आणि भाई आमच्या तीन गाड्या असल्यामुळे पंधरा जण आहेत, पण त्यातले दोन जण बाय ट्रेन येणार आहे, शिवाजी आणि जिथून. त्याच्यानंतर मग आम्हाला आता जागा जागा आहे, तुम्ही पाहू शकता कम्फर्टेबल चाललो आहे. वन मॅन शो बसलोय मागे आणि पुढे आपला रायडर जयू, यावेळेस आमचा रायडर जयू आहे आणि सुशील बसलेला आहे पुढे आणि फुल एन्जॉय येणार आहे. आम्ही तिघ जण मस्त एन्जॉय करत जातोय. पुढे आर्टिगा आहे, त्याच्यात देखील स्पेस आहे आमच्याकडे आणि तिथे पाच जण आहेत आणि तिकडे पण आमच्या जवळ पुढेच गाडी आहे आणि एक गाडी पुढे पाठवली आहे हिरेनला पिकअप करण्यासाठी कांदिवलीला. अशा तीन गाड्या घेऊन आम्ही निघालेलो आहोत. आता प्रवासामध्ये थोडं कुठेतरी होल्ड करून चहा पाणी वगैरे पण होईल मध्ये, I think करूच आपण. चहा तर झालाच पाहिजे की नाही रे, हो की नाही जयू?
हो मग.
हम्म. आणि जयू बरोबर ड्रायव्हिंगचा अनुभव आमचा पहिलाच नाही आहे. आम्ही मार्लेश्वरला वगैरे आमचं नेहमी येणं जाणं असतं, त्यामुळे जयू बरोबर भरपूर म्हणजे प्रवास केलेला आहे मी. छानसं असं वातावरण तयार झालं आहे पावसाचं, ढग काळे काळे तयार झालेत आणि मला तर I think थोड्या वेळाने पाऊस पडेल. आणि सुसाट असा आम्ही चाललोय dahanu च्या दिशेने.
आला आला.
अरे हे क्रिकेट खेळायला कोण आले? क्रिकेट यो भाई हिरो बनून आले ना भाई, एक नंबर ना भाई. हा क्रिकेट खेळा आले, क्रिकेट घरी सांगून आले, टेस्ट मॅच खेळायला जातोय.
स्पोर्ट्समॅन आहे, स्पोर्ट्समॅन संदीप संदीप कदम आपला स्पोर्ट्समॅन आले.
<laughs> स्पोर्ट्समॅन. अरे एक कुठेतरी होल घ्या.
या लवकर.
हा
ए कुठं चाललं बाबा? कुणीकडे चाललं?
भावा, चाललं काय? क्रिकेट खेळायला चाललो आम्ही dahanu ला.
कोणतं गावाचं? dahanu चाललंय.
हो, dahanu ला मॅच आहे सध्या आमची.
dahanu आहे. हा
एक राऊंड झालाय. मा- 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 मागची फील्ड इथे येते पुढे, पुढची फील्ड सध्या थंड आहे.
पूर्ण पूर्ण टीम नाही आले भाई.
सगळा गरम गरम नाश्ता तयार करून ठेवलाय तिकडे, लवकर या.
चला चला चला.
अरे ते लोक
अरे अरे पण आहेत कुठे ते लोक? येऊ दे येऊ दे. चला, गाडी होल्ड केली होती आमच्यासाठी. इथे आम्हाला राईट टर्न मारायचा आहे, लेफ्ट टर्न मारायचा आहे, म्हणून आमच्यासाठी थांबले होते. महेश रायडर गाडी घेऊन आलाय मस्त. ही ठीक आहेत भाई. एकमेका सहाय्य करू, तो आम्हाला मार्ग दाखवतोय आमचा मार्गदर्शक महेश शिंगारे. आणि त्यांच्या गाडीच्या मागोमाग आम्ही चाललोय. जस्ट पाच मिनिटानंतर आता आम्ही पोहोचू resort ला आमच्या. लेफ्ट सिग्नल दिलेला आहे. I think इथे छोट्याशा अशा रस्त्यावरनं गावात आल्यासारखं फिलिंग, पुन्हा एकदा गावचं फिलिंग आलं आहे आपल्याला बघा. त्यानंतर हायवेवरून खूपच जवळ आहे, स्टेशनवरून थोडंसं लांब आहे डिस्टन्स, पण हायवेवरनं खूप छान असं जवळच्या जवळ. स्वतःची गाडी असेल तर हायवेवरनं आपण पटकन दोन तीन मिनिटात पोहोचू. अशा रीतीने आम्ही गारवा ॲग्रो टुरिझम, गारवा कृषी पर्यटन येऊन पोचलेलो आहे आम्ही या resort मध्ये आमच्या.
हे काय गाडी कोणाची काय?
गारवा कृषी प पर्यटन, मुक्काम पोस्ट तवा, तालुका dahanu, जिल्हा पालघर. गारवा resort ला आम्ही आलो आहे. गाव आहे तवा, नाव गाव आहे तवा. म्हणजे I think dahanu स्टेशनपासून कितीतरी किलोमीटर दूर आहे, परंतु शेअर ऑटो शेअर मिळतात तिथे, काहीतरी चाळीस रुपयाच्या रेटने तुम्ही इथे येऊ शकता. आणि नावाप्रमाणे ॲग्रो आहे, फार्म एक नंबर, नारळाची पामची झाडं आहेत. तसेच आजूबाजूला तुम्ही बघता ग्रीनरी. आणि हे त्यांचे ऑनर्स आहेत, त्यांच्यासाठी आहे. आणि पुढे डॉर्मेटरी हॉल आणि I think पाच सहा रूम आहेत आणि नवीन रूम बांधलेले. इथे देखील राहण्याची सोय आहे. इथे आम्हाला डॉर्मेटरी हॉल दिलेला आहे, तिथे आम्ही आता जस्ट एंट्री मारतोय. असं वर आहे डॉर्मेटरी हॉल, छानसा असा मोठाच्या मोठा हॉल आहे. हो, फुल्ल ए सी आहे, फुल यार छान आहे. आणि असं इथे आम्हाला सुंदरसा हॉल मिळाला आहे. असे जवळजवळ चार पाच बेड आहेत, चार बेड आहेत, म्हणजे आठ जण झोपू शकतात. खाली पण आहेत, बिछाने प्रोव्हाइड केलेत त्यांनी आम्हाला, त्यामुळे आम्ही पंधरा जण आरामात इथे आरामात झोपू शकतो. फुल एन्जॉय आहे. बाथरूम संडास आहेत, फुल्ली ए सी आहे. हा शिरीष भाव आलेला आहे, सेल्फी आणले, सेल्फी कान आणलंय, सेल्फी काडी आणले. <laughs> ह्याला म्हणतात सेल्फी काडी. काय बोलतात? सेल्फी काडी. <laughs> आणि चेस.
उभ्यामध्ये प्यायची ना मजा असते विकास, उभ्यामध्ये प्यायची ना मजा असते.
आल्या आल्या कॉफीचा आस्वाद घेतोय. हां, अरे हा काय कॉम्बिनेशन आहे, चहा प्लस कॉफी पितो यार, फालतूगिरी आहे संदीप. <laughs> चहा प्लस कॉफी. जयू, तुला काय फक्त ओनली कॉफी?
अजित जा ना पटकन जरा बघून ये ना फक्त चहा.
नाही, मी फक्त चहा.
कॉफी.
आणि नियोजन आहे आपलं प्रशांत गावरे, ओळख आहे इथे, फुल चालते त्यांची, त्यांच्या ओळखीवरच आम्ही इथे आलो आहे. सुशीलभाई आले आपले एक नंबर. नाना येत आहेत काय?
नाना आता
नाना शिवाजी देसाई शेअर ऑटोने येत आहेत. इथे डायनिंग आहे, ते नंतर मी एक्सप्लोअर करतो. हे राहण्यासाठी खाली देखील रूम आहे, वर डॉर्मेटरी आता हे नवीन बांधलं आहे. आणि इथे देखील राहण्याची व्यवस्था आहे. तसेच आणि आपल्याला वाटतं हे पुढे पण रूम्स आहेत ना, हे हे रूम्स आहेत, इथे पण रूम्स आहेत. तर आतमध्ये गेस्ट असल्यामुळे नाही जाऊ शकत मी. मुलांसाठी इथे प्रलोभन पुन्हा एकदा resort मध्ये झोळे आहेत, सीसॉ आहे, झोकाळे आहेत, झोपाळे नेहमीप्रमाणे. आणि हा सगळ्यात मोठा आकर्षण पूल, स्विमिंग पूल आहे, मोठा आहे स्विमिंग पूल तसं बघायला गेलं तर नेहमीप्रमाणे. आणि इथे हा लहान मुलांसाठी हा छोटा पूल आहे आणि त्याला अटॅच मोठा पूल इथे आहे. आणि इथे वॉर्निंग दिल्यात काही बघा, पूल नऊ ते सात संध्याकाळी सातपर्यंत अवेलेबल आहे. म्हणजे सगळ्या इन्स्ट्रक्शन दिलेल्या आहेत, no food no drink pool एरियामध्ये. चेक करतोय <laughs> संदीप. हा पूलमध्ये आता उतरायचं आहे. सक संध्याकाळी सातपर्यंत इथे दिले बघा इन्स्ट्रक्शन, सातपर्यंत वगैरे अलाउड आहे इथे, म्हणजे ओव्हरनाईट अलाउड नाही करत वाटतं I think. आणि लाईट्स नाही आहेत ना रे इथे. काय नाश्ता आहे? ढोकला, ढोकला चटणी नाश्ता आल्या आल्या मिळाला आहे.
ढोकला आहे.
घे ये, ढोकला आहे, ओनली ढोकला. जो नाश्ता कायचा आहे?
मस्त ढोकला.
आल्या आल्या ढोकला मिळाला आम्हाला, खमंग ढोकला विथ चटणी. भाई resort ला जस्ट आलेत, नाश्ता झाला आहे मस्त, ढोकला, चाय, बिस्किट, कॉफी. आणि नदीवर ब्रिजवर इथे फुल टाइमपास चालला आहे या लोकांचा. इथे पाहू शकता आपल्या चांडाल चौकडी फिर से एक बार टाइमपास करते हुए. ते ॲग्रो ॲग्रो फार्म आहे तो त्यांचा, म्हणजे ते भाजी लावली जाते, भोपळा वगैरे विशिष्ट प्रकारची. आणि तशी इथे झाडं देखील तुम्ही पाहू शकता, आंबा चिकूची वगैरे झाडं आहेत. आणि नदी इथे मस्त संत अशी, पावसाळ्यात तिला भर येतो. बोट काढून ठेवले आहे, सध्या पावसाळ्यात बोटिंग आहे.
इकडे एक मगर पण आहे बघा, मगर पण आहे वाटतं.
मगर आहे, मगर आहे वाटतं. हा घाबरवण्याचा फुल, घाबरवण्याचा शिरी शिऱ्याचा फुल प्रयत्न चाललाय घाबरवण्याचा. आणि थोड्या वेळाने तोच पाण्यात उतरणार आहे मगरी.
बोट बोट ती पावसाळ्यात बंद करून ठेवलं आहे. ठीक आहे ना, एन्जॉय ना. मेन म्हणजे काय माहिती आहे, मित्रमंडळी एकत्र येऊन एन्जॉय करतात त्याला महत्त्व आहे, समजलं काय. स्थान वेळ वगैरे बघायची नसते, मित्रांसोबत लगट करायची, मित्रांसोबत मजाक मस्ती करायची, हीच मजा आहे.
तेरा भाई हूँ, तेरा मैं बोट चलाऊंगा.
मैं भी आऊंगा.
मैं बोट चलाऊंगा. तुम लोग गाड़ी का चाबी नहीं दे रहे ना, मैं बोट चलाऊंगा.
सुधीर सुधीर और ये था.
सुंदर वातावरण आहे, नदीच्या पुलावर ब्रिजवर फुल टाइमपास चालला आहे. संध्याकाळची वेळ आहे, अजून फंटर आपले यायचे बाकी आहेत. म्हणजे पब्लिकसाठी resort आणि इथे ॲग्रो फार्म म्हणजे भाज्या देखील इथे पिकवल्या जातात, विकत भेटतात.
भाज्या विकत भेटतात.
जाताना नक्की घेऊ आपण. झाला फेरफटका झाला. <laughs> काय लाजतोय रे शिरीष, शिरीष लाजतोय बायकांसारखा. आणि आता पूलमध्ये एंट्री बाई, फुल धमाल. सात वाजेपर्यंत पूल आहे रे, चला फुल एन्जॉय करू. छान वातावरण झालं आहे पावसाचं आणि चाललो आहे स्विमिंग पूलच्या दिशेने. स्विमिंग पूलचा थोडासा सात वाजेपर्यंत का होईना आम्ही मस्तपैकी आस्वाद घेणार आहोत. म्हणजे काय बोलतात तो आनंद घेणार आहोत. आस्वाद नाही, आस्वाद जेवणाचा असतो, आनंद जीवनाचा असतो आणि पोहण्याचा असतो. <laughs> अशा रीतीने आम्ही चाललो आहोत पूल पूलच्या दिशेने. आणि अदर म्हणजे I think लेडीजचा group आहे, आपण आम्ही सगळं आटोक्यात राहणार आहोत, कारण आमचा ग्रुप हा सौजन्यशील आहे आम्ही. होय,
पण असंच होतं ते.
या निसर्गाच्या सान्निध्यात आम्ही स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय करतो आणि त्यात आता पाऊस आला आहे, त्यात आनंदाला दो द्विगुणित आनंद आला आहे आम्हाला. आणि पावसात या भर पावसात आम्ही फुल एन्जॉय करतोय स्विमिंग पूल स्विमिंग पूलमध्ये. आणि असाच पाऊस माझ्यामध्ये ना दोन दिवस राहू देत आम्ही असेपर्यंत चोवीस तासामध्ये वाट फुल धमाल काही एक नंबर टच कर. आणि ना एक काम कर आता, वन काय आणलंय?
उपवासाचे लाडू.
उपवासाचे नाही, मेथीचे आहेत मेल्या. बा बाळंतीन बाईसाठी आणले आणि हे खातायत बाळंतीन बाई. नाना आले, नाना फर्स्ट टाइम picnic ला आलेत आमच्यावर वाटतं. मार्लेश्वर वगैरे आपण जातो रे, एवढ्या ग्रुपमध्ये फर्स्ट टाइम दिसतंय तुम्ही ना.
एकदा आम्ही आलो ना फॅमिली picnic,
हा ना, फॅमिली होतो होतो त्याला बरीच वर्ष आली.
तो ना फॅमिली picnic आपण गेलो.
फार अथक प्रयत्नाने आज picnic निघाले आपली. भरपूर त्याला विघ्न आली, कॅन्सल झालेले. गजानन भाई आलेत, एक नंबर ना भाई. गणेश बिझी झालाय कामामध्ये. अरे असू दे सोयाना. अरे भाई हमारा गुजराती भाई आ गया ना भाई, मजे में ना, मजे में. अरे एक नंबर. हाँ, आज आज तेरे लिए ढोकला नाश्ता किया इधर, मालूम है कहाँ गया? वो सुना उसने, वो हिरेन आ रहा है तो ढोकला बनाओ. <laughs> हा लाडू मला पण हा पाहिजे. हा.
भाई मस्त पाऊस पडतोय बाहेर, अंधार होत आलाय तरी देखील उजेड आहे थोडा, म्हणजे थोडाफार. आणि हा पावसाने ते जोर धरलेला आहे आजचा आमच्या या, आणि फुल धमाल एन्जॉय करणार आहे फुल picnic. आपला हॉलच लय भारी आहे ना भाई, एक नंबर आहे. ओके, हिशोब बरोबर लागणार, आपला नियोजन व्यवस्थित आहे, त्यामुळे काय भानगड नाही आपल्याला. बा
चुनरिया रे रंग बरसे,
अरे अरे वा वा वा.
रंग बरसे भीगे चुनर वाले रंग बरसे.
सोने की थाली में सोना भरोसा, की थाली में भरोसा, सोने की थाली में सोना भरोसा, खाए गोरी का यार बलम रंग से रंग बरसे, रंग बरसे भीगे
सोने की सोना यार चुनर वाली रंग बरसे. ए लवंगा इलायची का, अरे लवंगा इलायची का
लवंगा इलायची का गोरी का यार बलम रंग से रंग बरसे.
यार बलम.
काय जेवणात काय रे भाई? राईस, चपाती, दाल, हे काय आहे?
पनीर मटर
चिकन पनीर मटर,
आणि चिकन मसाला ग्रेव्ही.
चिकन मसाला ग्रेव्ही. ओके, म्हणजे नॉनव्हेज व्हेज जेवण दोन्ही आहेत. हे बाकीच्यांना बोलवलं का? जेवण मस्त आहे, टेस्ट एक नंबर, एक नंबर जेवण आहे मस्त. आधीच भरपूर खाल्लेलं आहे, तरी पण जेवण खातोय. टेस्टी जेवण आहे, एक नंबर. जेवणात व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकार आहेत. आणि आम्ही मी तर नॉनव्हेज घेतो आहे, बाकी व्हेज पनीर वगैरेची भाजी पण आहे, पण आम्ही नॉनव्हेज खातो. पण एक नंबर टेस्टी जेवण.
पल पल दिल के पास तुम रहती हो, पल पल दिल के पास तुम रहती
मालक श्री प्रशांत घावरे यांचे सुद्धा आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो, कारण की त्यांच्यामुळे आम्ही आज इथे आहोत. त्याचबरोबर आपल्याला सवड असते, आवड असल्यामुळे सवड करावं लागते आणि याचं निमित्त फक्त ही एक आपल्या सगळ्यांची एक मैफिल, picnic, सहल असते. त्यामुळे आपण एकत्र मित्र परिवार येऊ शकतो. असं तू
कहता है तू दिल में रहता है, मेरे भी दिल की कली खिल गई है. तेरी तू जाने रे माने ना माने रे, मुझको मेरी मंजिल मिल गई. तू मिल गया, तू मिल गया मुझको पिया, सब कहते हैं तूने मेरा दिल ले लिया. मैं कहती हूँ तूने मेरा दिल ले लिया. ए परदेसिया, ए परदेसिया, ये सच्चा किया, सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया. मैं कहती हूँ Sona, I love you. Sona, I love you. I love you, I love you, I love you, Sona.
हाय कोली चालले मुंबईच्या किनारी, मार्टीन कोली आणलाय कोली, चल जाऊ बाजारी. हाय कोली कोली येतो मुंबईच्या किनारी, मार्टीन कोली आणलाय कोली, चल जाऊ बाजारी.
सर्व झाल्यानंतर फुल एंटरटेनमेंट रात्रीची भाई. एन्जॉय झाला आहे भाई. गेम चाललाय, तीन पत्ती गेम फुल एकदम गॅम्बलर गॅम्बलर. फक्त टाइमपास चाललाय भाई, रोज नाही खेळते लोक. हा आपला टाइमपास चाललाय. आणि संदीप बिचारा थकलाय नाचून नाचून आणि जेवून दमलाय. आणि आपला महेश भाई पण रायडर आपला झोपण्याच्या तयारीत आहे. भावा झोपतोय झोपतोय भावा. पार्टनर कोण आहे झोपाय तुला? कोण आहे? प्रशांत आहे. अरे आहे सुधीर भाई भी सो रहा है तू. अरे वो गॉगल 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 निकाल के सो जा. अभी टाइम है, टाइम है. ओके ओके, चलो. अपना इधर बिस्तर लगा है भाई, मेरा बिस्तर इधर है. हम लोग भी सोएगा, संदीप के बाजू में सोएगा. एक नंबर उधर चलने दे जो चल रहा है. आज का दिन खत्म, कल का दिन अलग से चल शुरू होगा. <clears throat> Big boss कहते हैं पत्ते खेलो, सवेरे जल्दी उठना है. बिग बॉस के घर में गॅम्बलर बैठे हैं. <clears throat> आजचा दिवस संपत आला आहे. फुल्ली ए सी आणि त्यामुळे खूप थंडी लागते. मस्त टोपी वगैरे लावून झोपतोय. गुड नाईट मित्रांनो. इकडे हा काय इथे गॅम्बलिंगचा गेम संपणार नाही. मित्रमंडळी असल्यावर असं चालू देत. आपण झोपूया, उद्या भेटू. दुसरा दिवस उजाडला आहे, सकाळ झाली आहे आणि सकाळचं दृश्य फार मन मनमोहक असं आहे resort चं. सकाळ सकाळ मॉर्निंग गुड मॉर्निंग करायचं सोडून हिशोबाचा चाललाय जीपे.
भाई, हजार रुपये गणेश देणार आहे.
नहीं नहीं भाई, हिसाब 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 है ऐसा थोड़ी.
ए, आणि तू मला तीस रुपये देणार.
अरे हा दहा वीस रुपयाचा हलाल दीड हजारचा माल.
अरे तीस रुपये डाव बी टाकले तिथे.
गाणं लग रहा है, चार्जिंग लग रहा है भाई. चार्जिंगची घाई आणि इथे भाई अंथरून अजून पडले. सकाळची वेळ, दुसरा दिवस आणि एन्जॉय फुल चाललाय भाई. परत एकदा दुसऱ्या दिवसाची एन्जॉय करायची आहे. अजून अर्धा पैसा बाकी है भाई, अपना आधा पैसा बाकी है भाई resort में अभी भी. <laughs> अरे भारी. हे चांडाल चौकडीची अशी अवस्था असते बघा, चादरी विदरीची. आणि सकाळच्या नाश्त्यामध्ये आपल्याला मिसळपाव आणि अं, पोहे आणि I think हा अंडा भुर्जी अंडा. बाई दुसऱ्या दिवशी नाश्ता आहे, पोहा आहे, भुर्जी पाव आहे, मिसळ पाव आहे. अं, भुर्जी पाव खा का मिसळ पाव खाऊ, थोडं कन्फ्युजन आहे. व्हेज का नॉन व्हेज? रस्सा खूप आहे, तिखट आहे. हा तू रस्सा पूर्ण खाणार?
हो, खाणार ना.
इथे रस्सा चॅलेंज लागलेली आहे.
हा, खूप छान असं आहे.
खाणार ना?
हे आपल्या प्रशांत सरांच्या आपल्या बंगल्यामध्ये आलो आम्ही.
प्रशांत सरांच्या.
प्रशांत प्रशांत सरांच्या बंगल्यामध्ये आलोय आणि मस्तपैकी आम्ही भुर्जी पाव आणि हा प्लस मिसळ मिसळ.
अरे हाच रस्सा खाणार का विचारतो, रस्सा चॅलेंज आहे.
आणि हाच रस्सा खाणार असं पिऊन पिऊन.
पूर्ण बघूया. हा का
हम्म.
गटारी आहे म्हणून नॉनव्हेज समजून खाऊ नका, पण रस्सा मस्त एकदम झणझणीत आहे.
और भाई लोग सवेरे सवेरे स्विमिंग पूल में उतरे.
हाय,
हॅलो,
आता आम्ही स्विमिंग पूल मध्ये
काय केलंय? मी काय बोलतो, बा एक एक बादली घेऊन तिथे आंघोळ कर ना बाजूला.
नाही, आता आम्ही स्विमिंग पूल मध्ये भिजलो आहे.
एन्जॉय.
तेरे पीछे पीछे.
मेरी जान तेरे कदमों के नीचे आ गई.
And when I feel like this, I'm immortal. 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 Don't be scared.
आजच्या जेवणात जे होतं इतर resort ला मिळत नाही, म्हणजे फ्राय, वडा आणि स्वीट आयटममध्ये जिलेबी आणि मेन म्हणजे कोलंबीचा रस्सा एक नंबर होता. जेवण छान होतं resort छान, एक नंबर ना, सुपर वाव.
प्रॉन्स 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 कढी मस्त आहे एकदम. आणि चिकन लेग पीस वा.
अयो चलो.
कुरकुरी.
अशा रीतीने आम्ही अ, मस्तपैकी resort चा एन्जॉय करून आम्ही मित्रमंडळी पुन्हा एकदा आपल्या घराकडे रवाना होतोय. आणि ही जी मस्ती मजाक आहे आणि ही मित्रांमध्येच असते. मित्र ह्याच्यासाठी पाहिजेत, कारण जीवनात काही दिवस असतात थोडेसे, ते एन्जॉय करायचे असतात आणि ते मित्रांशिवाय शक्यच नाही आहे. त्यामुळे मित्रांसमवेत एन्जॉय करा, picnic करा. आणि अशा रीती आमचा हा जो गारवा resort जो होता त्याचा आम्ही एन्जॉय करून आम्ही घरी चाललो आहोत. मागे दोन गाड्या येत आहेत. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या picnic ला. जय श्रीराम.